सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. दिनांक 11 जानेवारी आणि 12 जानेवारी म्हणजे आज 10:30 ते 12 CP मुंबईचा लेखी परीक्षेतला पहिल्या सत्रातील सगळा शेवट होणार आहे, याची नोंद घ्यायची. तो काल दिवसभरात जो काही चालकचा पेपर झाला, then कारागृहाचा म्हणजे प्रिझनचा पेपर झाला आणि आज सकाळी 10:30 वाजता म्हणजे थोड्या वेळानंतरच बरोबर कॉन्स्टेबलचा पेपर सुरू होणार आहे. आणि याविषयी मार्गदर्शन असणार आहे की बाबा काय विषय आहे किंवा काल जे पेपर झाले त्या पेपरमध्ये काही गैरप्रकार घडलेले आहेत का, त्याच्यावरती काही गुन्हे नोंद झालेले आहेत का, हे तुम्हाला मी सांगायचं आहे. तो अशा पद्धतीनं CP मुंबईची लेखी परीक्षेबद्दलचा शेवटचा घटक की तो कॉन्स्टेबल आजच्या सत्रातील, अजून बॅट्समनचा पेंडिंग आहे, तो कधी होणार काय होणार याचं मार्गदर्शन पुढे तुम्हाला राहणारच आहे. पण आताच्या घडीला आजचा जो कॉन्स्टेबलचा पेपर आहे त्या मुलांना सुद्धा शुभेच्छा द्यायचा आपल्याला. त्याच पद्धतीनं काल दिवसभरात जे पेपर झाले त्याच्यावरती गैरप्रकार काय झालेत का, म्हणजे कॉपी प्रकार वगैरे काय झाले का, याचं संपूर्ण विश्लेषण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय सोडू नका. आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलचे लिंक जे आहेत त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, तिथं जाऊन तुम्ही टेलिग्राम जॉईन करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला त्याच्यामध्ये जे काही PDFs असतील, नोट्स असतील, परिपत्रक असतील, बिनतारी संदेश असेल अँड सो ऑन, सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथं अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये दिल्या जातात. सगळ्या गोष्टी असतील तर तुम्हाला पहिला टेलिग्राम चॅनल जॉईन करायला पाहिजे. त्याच पद्धतीनं तुम्हाला आपला हा जो चॅनल आहे हक्काचा, ज्यानं धुमाकूळ माजून ठेवला गेल्या काही वर्षामध्ये, मुंबई पोलीसच्या बाबतीत असते किंवा महाराष्ट्र पोलीसच्या बाबतीत असू दे, फक्त यावेळी निकाल बघायचा आपले, ह्यावेळी निकाल फक्त बघायचं, बाकी सगळ्या गोष्टी लांबच्याच आहेत. अशा पद्धतीनं जो काही आजचा पेपर आहे, कालच्या पेपरसाठी एक महत्वाची सूचना देतोय आणि मग नवीन पेपरकडे जाऊयात. काल जो दिवसभरात चालकचा पेपर झाला किंवा ज्या कारागृहाचा पेपर झाला त्याच्यामध्ये बघितलं तर 50% मॅथ्स आणि रिजनिंग होतं, 50%, आणि पॅटर्न सेम सेम होता. फक्त मराठी ग्रामर हा इकडे 10 मार्काला होता आणि तिकडे 11 मार्काला होता, एवढा फरक झाला. GK GS same 38-38 मार्कांचं होतं आणि मॅथ्स रिजनिंग फक्त सेम, म्हणजे 2 मार्क फक्त कमी या 2 प्रश्न फक्त कमी, अशा पद्धतीने हा पॅटर्न होता. आणि त्याच बेसिसवरती काल रात्री मी 9 वाजता खूप महत्वाचा व्हिडिओ पोस्ट केलेला होता की तुमच्यापर्यंत, जेणेकरून जो बघेल त्याला पोस्ट 100% भेटणार आहे. कारण की त्यांनी पाऊल काय टाकलंय, जे काही पेपर होते किंवा डिपार्टमेंटनं पेपरमधून पावलं कशी टाकलं आणि आपल्याला पाऊल काय टाकायचं आहे हे ज्याला कळालं त्याची वर्दी ह्यावी लागली म्हणून समजायचं. तर अशा पद्धतीनं शेवटच्या रात्रीत सुद्धा क्रांती करण्याची ताकद आपल्यामध्ये असू शकते, फक्त आपल्याचा दृष्टिकोन किंवा जे काही ऑब्झर्वेशन आहे पेपरचं ते करता आलं पाहिजे होतं. ज्यांनी केलंय त्यांना समजलं असेल की कोणत्या कोणता पॅटर्न आहे, कोणते कोणते प्रश्न आहेत, कशा लेवलचे प्रश्न होते, दोन्ही पेपरमध्ये कसं आलं होतं आणि आपल्याला करायला काय पाहिजे, हे ज्याला कळालं त्यांना रात्री झोप लागली नसेल. आज ते पेपरमध्ये धुरळा पडून येणार हे मात्र नक्कीच. सो कालच्या पेपरमध्ये किंवा कालच्या पेपरमध्ये ज्या मुलांना जास्त मार्क पडले, 82, 84, 80, 88, 90, 92 पर्यंत मला विद्यार्थी सुद्धा भेटलेला आहे आता. सो अशा पद्धतीनं ज्यांनी खचलेले आहेत किंवा ज्यांना मार्क कमी पडले त्या विद्यार्थ्यांच्या बाजूने राहायचं काम आपण करणार आहे. कारण की जिंकलेला तो जिंकणारच आहे, तो परत मागे बघेल किंवा नाही बघेल हा नंतरच्या गोष्टी आहेत. कारण की आजपर्यंत एवढं प्रामाणिकपणे काम करतोय, जिंकलेला जास्त करून मागे बघतच नाही, पण हारलेलं मात्र कधी विसरत नाही, हे लक्षात ठेवायचं.
सो ज्यांना मार्क कमी पडलेत, ज्यांना जास्त मार्क पडलेत त्यांचं तर अभिनंदन, तुम्हाला वर्दीवरती स्वार व्हायचंच आहे, आता होणारच आहे तुम्ही, त्यात काही शंकाच नाही. पण आताच्या घडीला जे हारलेले त्या मुलांनी टेन्शन काय घेऊ नका किंवा मार्क कमी पडलेत म्हणून सगळा रस्ता सोडू नका. पूर्ण रस्ता तुम्ही पार केलेला आहे, फक्त शेवटी तुमचे एक ठराविक डिस्टन्स आहे तिथंच तुम्ही हरलेला लक्षात ठेवायचं. त्यामुळं पूर्ण वाटच चेंज करू नका, एवढं लक्षात ठेवायचं. जेवढं अंतर राहिले तेवढं अंतर कसं डोक्यानं कापता येईल याचा विचार तुम्हाला करता आला पाहिजे. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं ज्या मुलांना मार्क काल कमी पडलेत त्यांच्या बाजूने उभं राहायचं काम आपलं चॅनल करेल, मी करेल, मॅडम करतील, सगळेच करतील. जेवढं होईल तेवढं मदत तुम्हाला आपण करणार आहोत. सो यानंतर खूप महत्वाचा विषय, हे झालं कालच्या पेपरविषयी की काय होतं, कसं होतं वगैरे वगैरे. पण आता खूप महत्वाचा विषय की आजचा जो पेपर आहे <clears throat> CP मुंबईचा लेखी परीक्षा, यानंतर जे कॉपी प्रकरण झालं ते तुम्हाला शेवटी सांगेन की कशा पद्धतीने झालं, काय झालं, गुन्हे कसं दाखल झाले, त्यांना कशा पद्धतीनं वाम मार्गाचा उपयोग केला होता आणि ह्याच्या आधी आम्ही काय सांगत होतो युट्यूबच्या माध्यमातून असेल किंवा ऑफलाईन किंवा ऑनलाईन असेल ते पण तुम्हाला मी सांगेन. पण आता आज सकाळी 10:30 वाजता सगळ्यात मोठी 2022-23ची भरती असू दे किंवा महाराष्ट्रात पोलीस भरतीतील कोणती वर्ग 3ची जी काही पोलीस भरती असते त्या सगळ्यात सगळ्यात जास्त जागा असतात ते म्हणजे CP मुंबईचा कॉन्स्टेबलला, शिपायला, आणि त्याचा आज लेखी परीक्षा आहे सकाळी 10:30 वाजेपासून ते 12 वाजेच्या पिरियडमध्ये. सो ज्या ज्या मुलांच्या लेखी परीक्षेसाठी पहिला सिलेक्शन झाले त्यांच्यासाठी खूप खूप शुभेच्छा असतील. अजून सुद्धा वेळ आहे, आमचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल एक लक्षात ठेवा. सोबत आम्ही आहोत, लढायला अजिबात घाबरू नका. आणि आत्ताची लढाई ही खूप महत्वाची असणार आहे, कारण की कॉन्स्टेबलला ही कॉम्पिटिशन वाढणार आहे. त्यात पेपर पॅटर्न कसा येईल त्याच्यावरती सगळं भवितव्य डिपेंडिंग आहे, लक्षात ठेवायचं. जसं की चालक आणि कारागृहाला बघितलं तर 52% 50% पोर्शन हा मॅथ्स रिझनिंगचा होता. ज्या मुलांना मॅथ्स आणि रिझनिंग अवघड जाते त्यांना हा विषय टोटली गॉन होता, काही वेगळाच विषय होता. समोर काय म्हणतोय? सो या पद्धतीनं JKGS वरती 38 प्रश्न आणि मराठी ग्रामरवरती 10 प्रश्न, एवढाच 48 प्रश्नांपैकी तुम्हाला 40 जरी पडले आणि तिकडे 20 जरी पडले मॅथ्स रिझनिंग अवघड असताना तर तुमचा स्कोर होतोय 60. 60 प्लस तुम्हाला फिजिकल 40 असतील तर झाला 100. 100ला कोणी विचारत नाही, 100ला कोणी विचारत नाही. तुम्ही कमीत कमी 106, 108, 110 पर्यंत तुम्हाला समांतर आरक्षणामध्ये असाल तर, अदर रिझर्वेशन मध्ये असाल तर आणि तरच तुमची पोस्ट बसू शकते. नसेल तर 100च्या आतमध्ये तुम्हाला कोणी विचारणार नाही, लक्षात ठेवायचं. पदवीधर आणि अंशकालीन अनाथ मुलांसुद्धा 100 प्लस असू शकते कट ऑफ. आपण तरी काय विषय आहे, समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं जे काय आजचा पेपर चालू झालाय किंवा होईल थोड्या वेळानंतर, त्या सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतो. लक्षात ठेवा, बाहेर येताना गुलाल घेऊनच यायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. समजलं काय म्हणतोय? जाताना तर गुलाल घेऊन जावंच म्हणून सांगितले, येताना गुलाल लावूनच यायला पाहिजे. एवढा मोठा आत्मविश्वास हा आपल्यावरती आपला असायला पाहिजे.
समोर काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं जे काही लेखी परीक्षेसाठी आज पेपरसाठी मुंबईच्या जी मुलं गेलेली आहेत, आता जात असतील, पेपर देतील थोड्या वेळानं, दिल्यानंतर बाहेर पडल्यानंतर सुद्धा हा व्हिडिओ बघतील. लक्षात ठेवा, तुमच्या पाठीमागे आपण उभा आहे, मी उभा आहे, टेन्शन घ्यायची काही गरज नाही. समोर काय म्हणतोय? पेपर झाल्यावरती या व्हॉट्सअप नंबरवरती हक्काने मेसेज करा, सर माझं फिजिकलचे एवढे आहेत, मला लेखीला एवढे आहेत, माझी कास्ट ही आहे, माझ्या कास्टला एवढ्या जागा आहेत, माझी टोटल एवढी होते आणि मला सिलेक्शन होईल का? कालच जवळजवळ मी जे जे काही मेसेज आले, जवळजवळ एक 70 ते 72 मेसेज मला आले असतील काल, की सर मला एवढे एवढे मार्क आहेत, एवढे एवढे मार्क आहेत. मी त्या सगळ्यांना रिप्लाय दिला, सिलेक्शन होणार की नाही होणार. प्रत्येकाला काल एकेकाला तर सांगितलं, तू गुलाल आणून ठेव म्हणून सांगितले आणि हा स्क्रीनशॉट जो मी चार्ट केलेला आहे तो जपून ठेव, ज्यावेळी निकाल लागेल त्यामुळे तो उड्या मारत तू मॅड येणार आहेस. आणि तो सुद्धा म्हणतोय सर पहिली भेट तुमची असेल आयुष्यात. सो अशा पद्धतीने समज काय म्हणतोय, एवढा मोठा आत्मविश्वास पाहिजे पोरांवरती आपल्या गुरुचा म्हणतोय. तो जो काही लेखी परीक्षा आहे मुंबईची, त्या सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना, आजच्या मुला मुलींना आपल्या चॅनलकडून माझ्याकडून मी शुभेच्छा देतोय, लक्षात ठेवा. आणि यानंतर जे कालचं प्रकरण झालं, कालच्या प्रकरणामध्ये जे काही लेखी परीक्षा झाली त्या लेखी परीक्षेमध्ये चुकीच्या काही घटना घडल्या होत्या आणि ह्याच्या अगोदर यवतमाळ असेल, बीड असेल, त्याच पद्धतीनं नांदेड असेल, जेवढं काय रत्नागिरी असेल, रायगड असेल, या पद्धतीनं 8-8 मुलं 6-6 मुलांना निलंबित किंवा डिस्क्वालिफाईड केलेलं होतं. ती सगळी कॉपी प्रकरणं जे जे आलेली होती ती तुमच्यापर्यंत पोहोच केलेली होती की कोणत्या जिल्ह्यामध्ये कुठल्या घटकांमध्ये चुकीच्या मार्गांचा उपयोग केला गेलेला आहे आणि त्यांच्यावरती कोणत्या पद्धतीने कारवाई झालेली आहे याची पण मी पूर्ण विश्लेषण पाठीमागे या 2022-23च्या पोलीस भरतीमध्ये चुकीच्या मार्गांचा उपयोग ज्यांनी केलाय त्यांची जी बातमी असेल ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपल्या चॅनलला केलेलं आहे. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीने आपण बातमी बघूयात आणि मग पुढे काय विश्लेषण बघूयात. तर पोलीस भरतीच्या परीक्षेत मुन्नाभाई MBBS पेपरच्या वेळी पकडला भावी पोलीस चोरी. आता सामनाची बातमी दिलेली आहे. पोलीस खात्यात दाखल होऊन भविष्यात कायद्याचे रक्षक बनू पाहणाऱ्या भावी पोलीसच कॉपी करताना आढळून आलेले आहेत. मुंबईच्या ओशिवरा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील रायगड मिलिटरी स्कूल येथील परीक्षा केंद्रात हा प्रकार घडलेला आहे. म्हणजे कालचा जो मुंबईचा पेपर आहे त्या मुंबईच्या पेपरमध्ये हा गैरप्रकार घडलेला आहे आणि तो सापडलेला आहे. वर्गाबाहेर ठेवलेल्या मोबाईल ब्लूटूथद्वारे जोडून प्रश्नांची उत्तरे लिहिण्यासाठी सहकारी मित्राकडून कानमंत्र घेणाऱ्या भावी पोलिसांवर ओशिवरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. कानमंत्र म्हणजे काय, त्यानं कानामध्ये जे डिव्हाइस घातलं होतं त्या डिव्हाइसचा वापर करून तो पेपर सोडवत होता आणि तो सापडलेला आहे, असं त्याचं मिनिंग आहे. त्याच्यासोबत मोबाईलवरून संपर्कात असलेल्याचाही पोलीस माग घेत आहे. म्हणजे बाहेर एखादा आपला मित्र मैत्रीण उभा आहे, ती त्याला मदत करत होती आणि तो आतमध्ये बसून काय करत होता, पेपर सोडत होता ह्या चुकीच्या मार्गाने. आणि ह्या दोघांना सुद्धा एकाला तर पकडलेलाच आहे, कारण जो रंगेहात पकडलाय तो कॅन्डिडेट होता आणि जो बाहेर होते ते फरार झालेले याची नोंद घ्यायची आहे. तर मुंबई पोलीस दलात चालक कारागृह अशा पदासाठी आज मुंबईतील अनेक केंद्रावर लेखी परीक्षा घेण्यात आली. राज्यभरातून परीक्षेसाठी हजारो विद्यार्थी मुंबई विविध परीक्षा केंद्रावर परीक्षा देत होते. आज चालक आणि कारागृह अशा दोन्ही पदांसाठी मुंबईच्या विविध परीक्षा केंद्रावर परीक्षा पार पडलेल्या.
त्यासाठी परीक्षा केंद्रावर अनेक PI दराचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी पोलीस बंदोबस्त देखील तैनात ठेवला होता. या परीक्षा केंद्रावर मोबाईल तसेच कोणते इलेक्ट्रॉनिक यंत्र घेऊन जाण्यास मनाई असल्यामुळे राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या उमेदवारांनी वर्गाबाहेर बॅगेतच आपले मोबाईल आणि स्मार्टवॉच ठेवले होते. मात्र ओशिवरा येथील रायगड मिलिटरी स्कूल येथील परीक्षा केंद्रावर एक विद्यार्थी वॉशरूम वरून जाऊन आल्यानंतर सतत कानाला हात लावत होता. शिवाय तो काहीतरी पुटपुटत होता. ही बाब परीक्षा पर्यवेक्षकांच्या ध्यानात आली होती. पर्यवेक्षक आणि पोलिसांनी त्या परीक्षार्थी विद्यार्थ्याची झडती घेतली असता या परीक्षार्थी विद्यार्थ्याच्या कानात छोटे ब्लूटूथ आढळले व कॉपीचा प्रकार उघडकीस झाला. म्हणजे जे काही प्रकरण मग आपण सांगितले की त्यांनी जे डिव्हाइस वापरून कॉपी करत होता तो पकडला गेला, तो पुटपुटत होता, परिणामी तो आवाज येणार, आवाज आला की पर्यवेक्षकाला कळणार. त्यात तर त्या पर्यवेक्षकाचं जे काही होते संबंधित पर्यवेक्षक, त्यांचं खूप खूप आभार, कारण त्यांनी त्यांचं कर्तव्य योग्य रीतीने पार पडलेलं आहे. आणि ते जर पार पाडलं नसतं तर आज ग्रामीण भागातल्या आमच्या एखाद्या मुलग्याची नोकरी गेली असती, एखाद्या मुलग्याची भाकरी सगळी गेली असती. सो जे जे पर्यवेक्षक होते संबंधित, ज्यांनी हे बाब पकडलेले होते, त्यांचं अभिनंदन, कारण की त्यांचं जे कर्तव्य आहे त्यांनी कर्तव्य काल पार पडलेलं आहे. आणि ह्याच्या आधी ज्यावेळी स्टाफ सिलेक्शन होती किंवा स्टाफ निवड होती किंवा बाकी सगळा बंदोबस्त होता, त्याच मी विनंती केली होती की पर्यवेक्षक असतील, कॉन्स्टेबल असतील, क्लास 1 अधिकारी असतील, प्रत्येकानं आपापली जबाबदारी जर पार पाडली चोखपणे तर 100% अशा ज्या घटना आहेत त्या आपल्या समाजामध्ये कोणाला त्याची नोंद घ्यायची आहे. आता यावेळी जरा मुंबईला प्रकरण कमीच दिसत आहेत, नाही तर मागच्या वेळीपासून जर बघितलं तर ढीग प्रकरण होते, ढीग प्रकरण होते, लक्षात ठेवा. यावेळी एकच प्रकरण समोर आले आणि आज जर अजूनही आले तर तुमच्यापर्यंत पोहोच करणारे याची नोंद घ्यायची आहे. तर फसवणुकीच्या कलमांद्वारे गुन्हे दाखल केलेले आहेत. तर पोलीस दलात भरती होऊन कायद्याचे रक्षण करण्याचे स्वप्न पाहणाऱ्या या भावी पोलिसांकडून ब्लूटूथद्वारे बाहेर मोबाईल असलेल्या आपल्या सहकारी मित्राला प्रश्न सांगून बाहेरील व्यक्ती मोबाईलवर त्याला उत्तर सांगत होता. हा प्रकार उघडकीस येताच परीक्षार्थी विद्यार्थ्याच्या सर्व वस्तू हस्तगत करण्यात आल्या असून उशिरा पोलीस ठाण्यात त्याच्याविरुद्ध फसवणुकीचा तसेच महाराष्ट्र विद्यापीठ मंडळ परीक्षांमध्ये होणाऱ्या गैरप्रकारास प्रतिबंध करण्याबाबतच्या अधिनियम 1982 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सो अशा पद्धतीने हे एक प्रकरण तुमच्यापर्यंत पोहोच केलेलं आहे की पेपर होत असताना ह्या चुकीच्या घटकांचा वापर मुलं विद्यार्थी करतात. मी ह्याच्या आधी पण सांगतोय की बाबांनो, तुम्ही प्रॅक्टिस करत असताना, सराव करत असताना जो रेशो आहे लेखीचा प्लस फिजिकलचा, जो ज्याला कळाला त्यांनी इथं कमी पडत नाही, आणि ज्यांना कळालं नाही फिजिकल मारते ढीगभर आणि लेखीच्या आहारी जाऊन बसते. लेखीच्या आहारी गेला की मग सिलेक्शन होण्यासाठी, निवड यादीत येण्यासाठी अशा चुकीच्या मार्गांचा उपयोग करतात आणि मग हे असे प्रकरण सापडतात. आणि हे सापडलं म्हणून हा पुढे आला. आणि न सापडलेल्या विद्यार्थ्यांचा विषय काय, न सापडलेल्या विद्यार्थ्यांचा विषय काय, समजा 2-4 प्रकरणं अजूनही असतील तर मग ती मुलं ती जागा जी आहे ते गेल्या, ज्या तुमच्याच रूपाने प्रामाणिकपणे हार्डवर्क करत होता, प्रॅक्टिस करत होता, सराव करत होता, सगळ्या गोष्टी करत होता. सो ह्या मुलांची नोकरी या अशा विविध घटकांमुळे जात असते. सो अशा चुकीच्या मार्गांना कुणीही लागू नका. एक भरती नाही झाली म्हणून चालते, पण पुढच्या भरतीला तुम्हाला संधी भेटेल. यावेळी 2 मार्काने हाराल, 4 मार्काने हाराल, पुढच्या वेळी 2 मार्कांनी कसं निवड देता येईल इकडे लक्ष पाहिजे तुमचं. सो अशा चुकीच्या मार्गाने कुणीही वागू नका. आपले जे विद्यार्थी असतील त्यांना सुद्धा विनंती करतोय की कॉपी प्रकरण असेल किंवा इतर ज्या घटना असतील, पेपर फुटे असेल, ह्या घटनांमध्ये अडकू नका. कारण की इथून पुढं खूप मोठ्या प्रमाणात आणि स्ट्रिक्टली कायदे होणार याची नोंद घ्या. 3-3 वर्ष, 5-5 वर्ष तुम्हाला सक्त मजुरी असतील किंवा बाकी सगळ्याच असतील, दंड असेल किंवा डिबार असेल, अशा पद्धतीने तुमच्यावरती कारवाई होऊ शकते, याची नोंद घ्यायची आहे. सो हे जे प्रकरण आहे ते प्रकरण तुमच्यापर्यंत पोहोच केलेलं आहे. आणि त्याच पद्धतीनं यवतमाळ असेल, बीड असेल, नाशिक असेल, रायगड असेल आणि विविध जिल्ह्यातील 7 ते 8 प्रकरण आणि हा 9वा प्रकरण कदाचित मी तुमच्यापर्यंत 2022-23च्या पोलीस भरती त्या लेखीच्या बाबतीतील जे चुकीच्या घटना होत्या त्या तुमच्यापर्यंत आपण शेअर केलेल्या आहेत आणि आताही या मुंबईचं केलेलं आहे. आणि आज सुद्धा अशी पॉसिबिलिटी असू शकते आणि जर आले इन्फॉर्मेशन तर तुमच्यापर्यंत शेअर करणार, कारण की असे प्रकार होता कामा नये. व्हिडिओ बघून तरी त्यांच्यामध्ये कमीत कमी त्यांना विरोध व्हायला पाहिजे किंवा त्यांच्या मनामध्ये भीती राहिली पाहिजे की बाबा नाही, हे असं सोशल मीडियाच्या बाबतीतून किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रभर गेलं तर आपलं नाव खराब होणार, घरचं नाव खराब होणार, परिणामी जिल्ह्याचं नाव खराब होणार आणि डिपार्टमेंटचं नाव सुद्धा खराब होणार. कारण की पेपरला बातमी देत असताना काय बातमी दिल्या बघा, भावी पोलीस, भावी पोलीस म्हणून बातमी दिल्या, लक्षात ठेवा. भावी पोलीस हा व्हायचा आहे, अजून 2 लागतील, 4 लागतील, यांना माहित नाही की पोलीस व्हायला किती वेळ लागतो, कशा पद्धतीने कॉम्पिटिशन आहे. पण ह्याने देत असताना त्यात पोलीस हा वर्ड यूज केलेला आहे मटावाल्यांनी, लक्षात ठेवा. त्यामुळे त्याच्याशी त्यांचं देणं घेणं नाही, कारण की भावी पोलीस म्हणलं की ही न्यूज सगळीकडे व्हायरल जास्त होणार आणि जास्त आबरू जाणार, हीच ह्यांना हवी असते. समजलं काय म्हणतो? त्यामुळे चुकीच्या मार्गाने जाऊ नका, कारण बातमी देणारा घेणारा कसा घेतोय देतोय हे कोणाला माहित नसतं. अजून हा पोलीस नाही आहे, त्यामुळे भावी पोलीस कुणीच म्हणू शकत नाही. आयुष्य जाईल त्याचं असंच, जर अशाच मार्गाने गेलं तर. समजलं काय म्हणतोय? त्यामुळं ही जे आपलं अब्रू आहेत ते वेशीवरती टांगण्याची गरज नाही, लक्षात ठेवा. प्रामाणिक राहा, जोरात अभ्यास करा. येणाऱ्या पेपरमध्ये किंवा येणाऱ्या लेखी परीक्षेसाठी किंवा फिजिकलसाठी आत्तापासून तयारी करा, आत्तापासून तयारी करा. एक एक पोस्ट तुमच्या नावावरती कोरली जाईल, लक्षात ठेवा. चुकीच्या मार्गाने लागू नका, जेणेकरून सगळ्यांचं नाव खराब होईल स्वतःसोबत. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीने हा गैरप्रकार तुमच्यासमोर मी सांगितलेला आहे. त्याच पद्धतीनं परत एकदा ज्या ज्या मुंबईच्या लेखी परीक्षेसाठी आपल्या आदरणीय विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे आणि आज 10:30 वाजता त्यांचं युद्ध सुरू होणार आहे, 12 वाजता त्यांचं युद्ध संपणार आहे. आता युद्धामध्ये काय होणार, शह जाणार, जीत होणार की हार होणार, या सगळ्या गोष्टी तुमच्या समोर आहेत. 12 नंतर पूर्ण मार्गदर्शन असणार आहे, विश्लेषण असणार आहे की पेपर कशा पद्धतीने होता, पॅटर्न काय लेवलचा होता आणि कट ऑफ कसा लागेल, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तदनंतर खूप महत्वाचं संध्याकाळी अतिशय महत्वाचं असणार की तिन्ही पेपरचं पूर्ण विश्लेषण एकाच व्हिडिओमध्ये असणार आहे. अतिशय महत्वाचं मार्गदर्शन असणार आहे जम्बो व्हिडिओ.
सगळ्यांनी एक विनंती करतोय, मार्गदर्शन आवडलं असेल तर एक विनंती करतोय की ह्या व्हिडिओला लाईक पण करा, शेअर पण करा. त्याच पद्धतीनं आपला हा जो चॅनल आहे त्याला सबस्क्राईब केल्याशिवाय सोडू नका, कारण सगळ्या गोष्टी तुम्हाला अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये नवीन पोलीस भरतीच्या सुद्धा पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत तुमच्या सोबत असणारा एकमेव चॅनल आहे. तर विनंती करतोय की मॅक्झिमम मुला मुलींनी सबस्क्राईब करा आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनल जे आहेत या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करायचे. सो सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.